Chandrapur जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना उबाठा गटाच्या युवासेना जिल्हा प्रमुखाच्या घरून काडतुसांचा मोठा साठा सापडला आहे. युवासेना जिल्हाप्रमुख विक्रांत सहारे यांच्या घरी पोलीस पथकाने संयुक्त कारवाई केली आहे. घरी 7.65 mmची एकूण 40 काडतुसे सापडल्यामुळे पोलीस देखील चक्रावले आहेत. यासाठी शहरातील इंदिरानगर भागातील सहारे यांच्या घरात 4 तास शोध अभियान राबविण्यात आले. चंद्रपूर जिल्ह्यातील गेले काही दिवस गोळीबारांच्या घटनात वाढ झालेली आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अग्निशस्त्र व हत्याविरोधी विशेष अभियान आरंभले आहे. या अभियानाअंतर्गत सहारे यांना शस्त्रे विकण्यासाठी काही युवक येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी विक्रांत सहारे यांच्या घरावर धाड घातली. धाडीत एक तलवार, एक मगझीन आणि बेसबॉल बॅटसह वाघनखे देखील जप्त करण्यात आली आहेत. सहारे यांच्यासह शहराच्या बाबूपेठ भागातील रहिवासी असलेल्या निलेश पराते आणि अमोल कोलतवार नामक 2 विक्रेत्यांना देखील ताब्यात घेण्यात आले आहे. विक्रांत सहारे व कुटुंबियांची चौकशी केली जात आहे. स्वतः पोलीस अधीक्षक एम सुदर्शन व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत प्रकरणाची माहिती घेतली. एवढ्या मोठ्या संख्येत काडतुसे सापडल्यावर पोलिसांनाही काडतुसे वापरण्यासाठी आवश्यक असलेल्या शस्त्राचा माग काढावा लागणार आहे. उबाठा गटाच्या युवासेना जिल्हाप्रमुख या पदावर असलेल्या विक्रांत सहारे यांच्यावरील मोठ्या कारवाईने जिल्ह्यातील दहशतीच्या नेटवर्क विरोधातील नेमका मार्ग पोलिसांना सापडल्याची चर्चा आहे.
आज पोलिसला बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बाबूपेठ येथील राहणारे निलेश पराते आणि मनोज कोलटवार हे इंदिरानगर येथील राहणारे विक्रांत सहारे यांना वेपनची विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही सर्व पंचांसह दबा धरून बसलो होतो. त्या ठिकाणी ते घरी पोहोचताच त्यांच्या XUV 700 या वाहनातून घरी पोहोचताच त्यांच्या लागोलाग छापा घातला आहे. तर त्यांच्याकडून प्रथमतः 40 जिवंत काडतुसे 7.65 mmची 40 जिवंत काडतुसे तसेच एक मॅगझिन जप्त करण्यात आली. रिव्हॉल्वर न मिळाल्याने त्याचा शोध घेत असता त्याच्या बेडरूममधून एक तलवार मिळून आली, ती देखील पंचांसमक्ष जप्त करण्यात आली. तसेच जे वाहनातून आले त्याचं तपासणी केली असता वाहनातून एक वाघनख आणि एक बेसबॉल बॅट मिळून आल्याने ते देखील पंचनामा कारवाई करून जप्त करण्यात आलेले. सदर त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला पुढील कारवाई करत आहोत.